स्वागत आहे तुमचं कोमल स्टाईल कॉर्नरमध्ये. आणि आज गुढीपाडवा, सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. सो फायनली माझ्या भावाने स्कूटी घेतली आणि आम्ही आता इथे व्हिडिओ काढायला आलोय आणि माझ्या लक्षातच नाही राहिलं या ब्लॉग बनवून, पण आता लक्षात राहिलं तर आता ब्लॉग. आणि फायनली माझ्या भावाने स्कूटी घेतलेली आहे आणि फर्स्ट राईड मारायला चालले आणि मस्तपैकी व्हिडिओ काढणार आहे. मग कसं वाटतंय जी स्कूटी आले?
एक नंबर वाटतंय, मस्त वाटतंय.
ड्रीम कंप्लीट झालं माझ्या भावाचं. आणि तुला पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि असा खूप मोठा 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 होत जा आणि खूप प्रगती कर आणि बहिणीला विसरू नको, कळलं?
धन्यवाद धन्यवाद. नाही नाही सर बाबा, तुझ्याशिवाय तर काहीच नाही आपलं.
व्हिडिओ काढायला आले आणि हा उठसूट कुठं पण बॉडी दाखवत असतो.
हो, ह्यो पण ह्याचं पण चॅनल सांग.
तुझं कोणतं चॅनल आहे?
काय आपल्या जिल्हा सबस्क्राईब करा, लाईक कमेंट नक्कीच करा.
प्रॅक्टिस आहे.
इथे असंच आम्ही व्हिडिओ बनवत होतो आणि खूप मस्ती अशी चालली होती.
पाव किशा किशा पाव. बास, थांब थांब घे. हा बास, पळ पळ, आता पुढे घे. बास.
आज आहे पाडव्या स्पेशल. मम्मी तू काय बनवलंय पाडवा स्पेशल?
मी बनवलाय श्रीखंड पुरी, मटकीची भाजी.
हम्म आणि खूप दिवसाने म्हणजे खूप वर्षाने मी पाडव्याला येते आणि चकुली आहे. तर आम्ही आता मस्तपैकी जो पहिलं असं असायचं की सण असला की आमच्याकडे पुऱ्या लाटायला असायच्या, तर ते आज आम्ही फील करणार आहे. आणि हे बघा इथे कशी बघा कशी खाती टॅमॅटो खाती. टॅमॅटो खायला भेटत नाही का तुझ्या घरी? हा नाही भेटत का? मस्त फुगल्यात मम्मी तुझ्या पुऱ्या ग, तुझ्यासारख्याच फुगल्यात ना? हा फुगते ना. मस्त मटकी, पुरी, भात आणि श्रीखंड
तिला कुठेतरी फेकलं पाहिजे.
नको ह्यातच दे भाजी.
मस्त बेत झालेला आहे.
आता बुक्का पाडायचा.
तर छोटूसा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.